वतीने माझा सन्मानही करण्यात आला. त्याच्याबद्दल मी अ, सर्व जे इथे उपस्थित अ, पदाधिकारी आहेत संस्थाचे, इतर अ, कर्मचारी आहेत, त्यांच्या मी मनापासून अ, धन्यवाद देतो. आणि शेवटी आपला जे अ, आंबेडकर उद्यानाचा विषय निघाला होता, नक्कीच आमची चर्चा चालू आहे आणि तिथे एक चांगला उद्यान, त्याचबरोबर चांगला स्मारक आणि इंटिग्रेटेड फॅसिलिटी, ज्याच्यामध्ये नुसतं स्मारक नाही तर अ, अ, तिथे लायब्ररी, ऑडिटोरियम या सगळे प्रकारची गोष्टी अंतर्भूत करून एक चांगली वास्तू तिथे उभारणी आपण करण्याचा प्रयत्न करूया, जेणेकरून वर्षानुवर्ष तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे अ, जे उद्देश होते, ते जे जीवनशैली होती आणि त्यांचे जे अ, भावना होती आपल्या संविधानाप्रती, देशाप्रती, त्याच्या आपण अ, उजागर त्या ठिकाणी नियमित करण्याचा प्रयत्न करूया.
Very good.
अशी वास्तू उभारण्याचं काम नक्कीच महानगरपालिका करणार आणि तसं आम्ही पण अ, त्याच्यामध्ये आपल्याला ग्वाही देतो. आणि एवढंच सांगून मी सर्वांना परत संविधान दिनाची हार्दिक शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.